नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रदीप भाऊ मलिये यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत प्रदीप भाऊ मलिये आपल्यासोबत आहेत. भाऊ, आमच्या AR न्यूजमध्ये आपलं सगळ्यात पहिले स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
भाऊ, आपण प्रभाग क्रमांक 3मधून नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी सध्या उभे आहात, तर आपण जनतेला सार्वजनिक विकासासाठी काय काय म्हणून द्या?
दर्यापूर शहर जे काही दिवसापासून विकास झाला नाही. मागील 9 वर्षा अगोदर निवडणुका झाल्या होत्या, त्यावेळी नगराध्यक्षा निवडून आलेल्या आहेत. तर त्यांनी जो विकास करायला पाहिजे, त्यासोबत त्यांचं मंत्री गट सोबत होते, सत्ता त्यांच्या ताब्यात होती. ताब्यात असतानाही ते विकास दर्यापूर शहरामध्ये काहीच करू शकले नाही. मग आता आम्हाला संधी दर्यापूर जनतेनं आम्हाला, मायबाप जनतेनं आम्हाला संधी दिली, त्या संधीचा आम्ही 100% चांगला फायदा घेणार. म्हणजे दर्यापूर शहर सुंदर, स्वच्छ व ज्या ज्या काही योजना आहेत, जे काही डेव्हलपमेंट करायचं आहे दर्यापूर शहराला, जसं सर्वप्रथम मी दर्यापूर बसस्टँडच्या बाजूनं छत्रपती चौक आहे, त्याच्या बाजूनं एक शाळा आहे, धर्माधिकारी वाका धर्माधिकारी शाळा आहे, ते ग्राउंड आहे मोठं. त्या ग्राउंडवर मोठं सांस्कृतिक भवन, सांस्कृतिक भवनासोबत तिथं एक जे गरीब लोकं बसतात, ज्या लोकांना मार्केटसाठी जागा नाही आहे उपलब्ध, का टिनाच्या पन्न्या बांधून किंवा कपडे बांधून ते दुकानदार भाजीपाला मार्केट असू दे किंवा अजून काही बेरोजगार लोकांसाठी ते दुकानदार असतात, ते त्यात गाले पाडले, चांगलं मार्केट बांधून दिलं तर दर्यापूर शहर पण सुंदर दिसणार, त्या बेरोजगार लोकांना रोजगार मिळणार. म्हणजे अतिक्रमण वाढलेलं आहे त्या साईडला, तो अतिक्रमण पण दिसणार नाही.
हो, आता अतिक्रमण वाढलेलं आहे, बरोबर आहे. अतिक्रमण जे कायमपट्टी स्वरूपात मिळून देणार का आपण?
100 ज्या ज्या ठिकाणी घरकुलचे अतिक्रमणधारकांना जे घरकुल मिळाले नाही, तर त्या लोकांना 100% आम्ही कायमपट्टी देणार. काहून की आमचे एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री हे नगर विकास मंत्री आहेत. त्यांच्या निधीतून भरपूर दर्यापूर शहरामध्ये पैसा आणून, जास्तीत जास्त निधी आणून आम्ही ते डेव्हलपमेंट करू शकतो. व ज्या लोकांना घरकुल मिळाले नाही, जे अतिक्रमणधारक आहेत, तर त्या लोकांना आम्ही 100% त्यांना कायमपट्टी आम्ही देण्याची कोशिश करू, 100%.
भाऊ, 2002पासून जे नगर परिषदला इथं कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे लोक सध्या काम करत आहेत, ते लोक अजूनपर्यंतही कॉन्ट्रॅक्ट बेसवरच काम करत आहेत. तर आपण त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर न ठेवता कायमस्वरूपी लावणार आहात काय?
कसा काही कायद्याच्या काही बाजू असतात, त्या अधिकारामार्फत बसून आता अनायासे आमची वर सत्ता आहे, केंद्राची सत्ता आमचीच आहे, महाराष्ट्र पण सत्ता आमचीच आहे आणि याच्यानंतर सत्ता आमचीच राहणार. मग सत्ता आमची असल्यामुळं तर त्या लोकांचे अधिकाऱ्याला बसून जसं दर्यापूर नगरपरिषदेचे शिव असतात किंवा कलेक्टर, अमरावतीचे कलेक्टर वर अजून काही मंत्रालयात ज्या मंत्र्यामध्ये हे बसते, नियोजनमध्ये बसते, ते कोशिश करून आम्ही त्यांना कायमस्वरूपी कशी मिळणार त्या लोकांना ते आम्ही कोशिश करू 100%.
भाऊ, जसं काही आपल्या पक्षाच्या मार्फतच लाडकी बहीण एक चालू झालेली होती, त्या लाडक्या बहीणच्या नुसारच काही महिलांचं आर्थिक सहाय्य आणि आर्थिक मनबळ त्याला भरपूर मिळालं आहे लाडक्या बहिणीनुसार. तर आता महिलांचे जे स्वयंरोजगार आहे तो स्वयंरोजगार आपण आपल्या मार्फत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार?
100% करून देणार ना, कारण की त्या महिला ज्या आहेत, आमच्या बहिणी आईसारख्या ज्या आहेत, तर त्यांना रोजगार कसं मिळणार, म्हणजे बचत गटाच्या मार्फत किंवा अजून काही योजना असतात. तसं आमचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदेसाहेब या बहिणीला फार महत्त्व देतात किंवा आपले जे वयस्कर लोक आहेत त्यांना पण जास्त महत्त्व, त्यांचे मानधन कसं वाढणार, महिलांचे जे आता 1500 रुपये महिना आपण देतो ते 2100 रुपये महिना कसा होणार, तर 100% साहेब आमचे हे काम सक्सेस करून दाखवणार आहे 100%.
आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपण जनतेला काय कौल द्याल?
जनतेने मला एक वेळा साथ संधी द्यावी, संधी दिली. मी आता याच्या पहिले आपल्याला बोललो, आमचे नगरविकास खातं असल्यामुळं दर्यापूर शहराला किंवा अजून जे काम असणार तर आम्ही 100% यशस्वी करून दाखवू. यात
हो, आपल्या दर्यापूरमध्ये भुयार गटार योजना आतापर्यंतही कोणी स्थापित केलेली नाही आहे आणि आपल्यामार्फत स्थापित होईल काय?
मागच्या टर्नला मी नगरसेवक असताना भुयारी गटार योजनेचा आम्ही प्रस्ताव पण दिलं होतं. त्या प्रस्तावातून आम्ही मंजुरात पण आणली होती. पण काही याच्यानंतर अगोदर आम्ही जे 9 वर्ष अगोदर अध्यक्ष राहिल्या, मी त्यावेळी नगरसेवक नव्हतो, आमच्या मोठ्या वहिनी होत्या रत्नाबाई कन्याजी मलिये. त्याच्यानंतर मी नसल्यामुळं किंवा अजून काही आमचे सहकारी नसल्यामुळे ते डेव्हलप म्हणजे त्याला ते मान्यता आणू शकले नाही. पण मी आमचे मंत्री असल्यामुळे, नगरविकास आमच्या खात्यात असल्यामुळं आम्ही 100% कोण की सांगळूदकर नगर एरिया, त्याच्यानंतर साईनगर एरिया ह्या डौनासारखं एक भाग आहे, त्या पाणी तिथून सांडपाणी तिथून निघत नाही. भुयारी गटार योजना कधी आम्ही केली तर 100% त्या लोकांची समस्या आहे ते निपटारा आम्ही ते करून दाखवू. व जे सांगळूदकर नगर एरियामध्ये अजिबात डेव्हलपमेंट केले नाही, आम्ही जाऊन पाहिलं तिथं एवढे रोड आणि रोड उखडले, की असं वाटतं की हे लोक बिचारे कसे आहेत, बस सगळं सगळं तिथं प्राध्यापक लोक आहेत, चांगले चांगले व्यापारी आहेत, म्हणजे असे धनाढ्य लोक आहेत त्या साईडला, पण त्यांचं अजिबात त्या लोकांवर अजिबात लक्ष नाही ठेवलं आहे आमच्या मागच्या काही सरकारने, आपल्या नगर परिषदेची सत्ता होती त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. पण आम्ही आलो तिथं तर मी 100% सांगुतकर नगर एरिया, साईनगरचे जे रोड राहिले असेल, नाल्या राहिले असेल, आम्ही 100% ते पूर्णतः आणून देऊ.
लोकांचा कोल आहे आपल्याबद्दल की आपण सत्तेत नसतानाही लोकांच्या सोबत आपण नेहमी मनमिळाऊ आणि नेहमी काम करत असता सतत.
नाही, माझं धर्म किंवा माझं कर्तव्य आहे, मी आणि स्वतः जेवढं आपलं आयुष्य आहे, आयुष्य असेपर्यंत मी जनतेची सेवा करणार. मग त्यांच्या एका दुःख असू दे बिचाऱ्या घरात किंवा कोणाला लग्न असू दे, कोणा कोणते प्रसंग असू दे, मी त्यांच्यासाठी 100% धावणार आहोत. काऊन की हेच आपलं त्यांच्यासाठी जीवन अर्पण आहे, माझं स्वतःचं अर्पण ठेवणार आहे त्या लोकांसाठी.
हो का? आणखी भाऊ मागं
दर्यावर आज काही प्लॅस्टिक निघतात किंवा अजून काही दर्यापूर शहरात घाण कचरा निघतो, त्या कचऱ्यातून आम्ही कंपोस्ट खत तयार करू. शेतकऱ्यांना तो कंपोस्ट खत कसं मिळणार स्वस्त दरात व ते खत मिळाल्यामुळं शेतकरी पण खुश होणार, त्यांना पण चांगलं शेतीसाठी किटाणू हे करणं नाश न करायसाठी त्यांना खत उपलब्ध करून देऊ. व अजून भरपूर योजना आहेत दर्यापूर शहरामध्ये. मी जास्त तुम्हाला ते किती वेळ सांगा म्हणजे हे मला समजणार नाही, पण आम्ही 100% करून दाखवू.
हे होते आपल्यासोबत शिवसेना गटाचे, शिंदे गटाचे उमेदवार प्रदीप भाऊ मलिये. नगराध्यक्षासाठी त्यांनी तिकीट आपली जाहीर आहे आणि.